नंतर वळूयात एका महत्त्वाच्या बातमीकडे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. दुधाचे दर तीस रुपयांवर स्थिर ठेवण्यावर मंगळवारी राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय होणार आहे. दुधाचे दर तीस रुपयांवर स्थिर ठेवण्यावर बैठकीमध्ये निर्णय घेतला जाणार आहे. मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला जाणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. दुधाचे दर तीस रुपयांवर स्थिर ठेवण्यासाठी स्थिर ठेवण्यावर राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये निर्णय घेतला जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या संदर्भात निर्णय घेतला जाणार आहे. दुधाचे दर तीस रुपयावर स्थिर ठेवण्यावर बैठकीत चर्चा केली जाणार आहे. तर याद्वारे खासगी आणि सहकारी दूध संस्थांना तीस रुपये दर बंधनकारक केलं जाणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. दुधाचे दर वाढवावेत यासाठी शेतकऱ्यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं.